गेल्या काही दिवसापासून खाणापूर तालुक्यातील काही भागात रात्रीच्या उडणाऱ्या ड्रोनमुळे लोकांमध्ये मोठी दहशत पसरली होती रात्रीचे ड्रोन उडवून चोऱ्या होत असल्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं गेल्या काही दिवसापासून पोलिसाचा शोध घेत होते मात्र तो आढळून आला नाही हे ड्रोन उडवणारी टोळी शोधण्याचं मोठं आव्हान विटा पोलिसांसमोर होतं आज दुपारी खानापूर तालुक्यातील माहुली येथे काही व्यक्ती ड्रोन उडवताना तेथील ग्रामस्थांच्या निदर्शनास झालं या ग्रामस्थांनी ड्रोन उडवणाऱ्या तातडीनं पकडून विटा पोलिसांच्या ताब्यात दिलं हॅलो मेरा नाम शिवम चौहान आहे भारत संचार कंपनी नेशनल हायवे जिसे एन एच आई बोलते हैं और हमारी कंपनी कंपनीशन को रोड सर्वे का टेंडर दिया गया था पलटन से जो की मैसाल सर्वे रोड सर्वे जो कि फोर लाइन बनने वाला है काफ़ी टाइम थोड़े दिन बाद तो मैंने फ्लाई करने के लिए मोहली पे स्टार्ट किया यानी टेक ऑफ किया मैंने तो मुझे वहाँ पर गाँव वालों ने मुझे रोक लिया जो कि मुझे वहाँ पर ही लैंड करना पड़ा और फिर मुझे पुलिस प्रशासन के हवाले किया गया जबकि सर मुझे बहुत सही से ले आए हैं और जो कि मेरे पास वहाँ से यहाँ तक की परमिशन नहीं थी ठीक है वहाँ से यहाँ तक कि मेरे पास परमिशन नहीं थी मैं आप परमिशन लेके सर से अथॉरिटी लेके उसके बाद ही काम स्टार्ट करूँ बिटा पुलिस स्टेशन कई दिवस रि ड्रोन उठता है यहत खूब तक्रे जाबत बिटा पुलिस स्टेशन सर्व नागरिक घटपाटी से वातावरण होता क्या वेगवेगे अफवा पसरत होत आज मायने रोड माऊली या ठिकाणी भारत सर्वायविंग अँड इंजिनिअरिंग नवी दिल्ली या कंपनीनं ॲटम ॲडमि एडिम, ॲडमिशन कंपनी प्रा लिमिटेड डिड दिल्ली ही जी कंपनी आहे ते ड्रोन सर्वेचं काम करते त्या कंपनीला नॅशनल हायवेचं ड्रोनचं सर्वे जमिनीचा सर्वे आणि मोठे प्लॅन्ट आणि रोड याचं सर्वेचं काम जे करतात तसं हे सर्वेचं काम दिलेलं होतं त्याकरता त्या कंपनीच्या ड्रोन पायलट शिवम चव्हाण आज माऊली या ठिकाणी त्यांना फलटण ते म्हैसाळ असा ड्रोन सर्वे करण्याकरता कंपनीनं पाठवलेलं होतं आणि त्यानं मायली जवळील माऊली या ठिकाणी ड्रोन उडवला आणि थोड्याच वेळात पाऊस आल्यामुळं तो ड्रोन त्यानं लँड केला त्यावेळी गावकऱ्यांनी तो ड्रोन पकडून पोलिसांना कळवलं पोलीस घटनास्थळी घेऊन गेले आणि सतर उस्मानाला पोलिसला गेले त्याच्याकडे सर्व खात्री केल्यानंतर हे कंपनीचा सर्वेचं काम चाललं होतं त्याबाबत त्याच्याकडे परमिशनची माहिती घेतली तर त्या आ, सदर शिवम चव्हाण या उस्मानं कंपनीचं त्याला इथं परमिशन घ्यायला लागते याबाबत ती माहिती नसल्याचे सांगितल्याने त्याला योग्य ती परमिशन सदरचं काम करण्याबाबत सूचित करण्यात आलेलं आहे त्यामुळे नागरिकांनी यापुढे पुढे दोन कुठल्याही करता, करता नागरिकांनी शांत राहावं हो, आणि अशा परत पुन्हा काही घटना घडत असतील तर पोलिसांशी पुर संपर्क साधावा हो। खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक हक्काचं न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल